वाटेगाव परिसरात बिबट्याचा कहर, अनेक वेळा तक्रार करून देखील वन विभागाचे मात्र दुर्लक्ष. वाटेगाव परिसरामध्ये रानवस्तीमध्ये दररोज बिबट्याचं दर्शन होत आहे. अनेक वेळी या ठिकाणी पाळीव प्राण्यांवर बिबट्याने हल्ला केलेला आहे. ज्याप्रमाणे पाळीव प्राणी परिसरामध्ये वावरतात त्याचप्रमाणे बिबट्या देखील दररोज या परिसरामध्ये वावरत असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. रयत क्रांतीचे अध्यक्ष सागर खोत यांनी देखील या परिसराची पाहणी केली आहे. मात्र एवढ्या घटना घडून देखील प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाकडून मात्र उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत.
वाळवा तालुका असेल किंवा इकडे शिराळा तालुका असेल, सगळीकडे वन्य प्राण्यांनी, मग रानडुक्कर असो, बिबट्या असो, इवन ससा असो, ह्या सगळ्यांनी धुमाकूळ घातलाय आणि शेतकऱ्यांचं मोठं पिकाचं नुकसान हे सर्व प्राणी करत आहेत. पण सगळ्यात मेन कसं आहे की सशापासून माणसाला प्रोटेक्शन घेता येतं हो, पण बिबट्यापासून कसं घ्यायचं? आणि बिबट्याचा प्रश्न एवढा आपल्या ह्या पंचकृषीमध्ये, वाटेगाव पंचकृषीमध्ये वाढला आहे की लोक आज शेतात कामं करायला जायला तयार नाहीत. आज जे शेतकऱ्यांनी इथं बोलवलंय त्या प्रत्येक शेतकऱ्याचे इथं सगळे शेतकरी आपल्याला बघा सगळे सांगत आहेत की आज महिला सुद्धा इथं रोजगारी कोण आज यायला तयार नाही, कारण की मोठा इथं बिबट्याचा वावर आहे आणि रोज त्या ठिकाणी ते बिबटे शेळीवरती हल्ला करत आहेत, कुत्र्यांच्यावर हल्ला करत आहेत, त्यांना ते भक्ष्य करत आहेत, खात आहेत. आणि म्हणून आम्ही वन विभागाला या ठिकाणी खरंच ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही सांगणार आहे की तुम्ही लवकरात लवकर त्या बिबट्याचा बंदोबस्त करा, कारण या आवारामध्ये जो बिबट्या फिरत आहे तो जर तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित त्याला जर तुम्ही पकडला, बरोबर का, सापळा टाकून जर त्याला तुम्ही पकडला तर तो त्या सापळ्यामध्ये अडकू शकतो आणि ती गरज आहे असं आम्ही वन विभागाच्या सर्वच अधिकाऱ्यांना सांगणार आहे. नसेल तर आम्ही सगळे शेतकरी उठून त्यांच्या ऑफिसच्या कार्यालयात जाऊन आंदोलन करणार.
आता तीन ते चार महिन्यापासून या आमच्या ऊसाच्या शेतामध्ये अ, पहिल्यांदा दर्शन देणं आम्ही पाला काढण्यासाठी म्हणून एक वीस ते बावीस बायका होत्या, तर त्यावेळेस आमच्या समोरच दिसला, पण तो आम्ही माणसांची संख्या जास्त असल्यामुळं तो निघून गेला एक दंगा केल्यामुळं. त्यानंतर पुन्हा माझ्याच पाठीमागे ह्या आम-, आमच्या आंब्याच्या बागेमध्ये एक मे महिन्यामध्ये हा बिबट्याचं एक पिल्लू माझ्या पाठीमागं लागलं. त्यावेळेस मी एकटाच होतो, तर जीवांच्या आकांतानं मी पळून बाहेर आलो. त्यावेळेस सुद्धा आम्ही फॉरेस्ट ऑफिसरना वगैरे कळवलेलं होतं.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.